नमस्कार, माझे नाव दत्तात्रय श्रीरंग काटकर. हा माझा भाऊ संतोष श्रीरंग काटकर. हा ह्याला म्हणजे असा डोक्याचा वगैरे त्रास होता, अशी डोक्यात गाठ वगैरे असल्यामुळे असं इतर ठिकाणी सांगली वगैरे ठिकाणी उपचारासाठी प्रयत्न केला, पण तिथं ऑपरेशन वगैरे करायचं असल्यामुळे खर्च जास्त असल्यामुळं खर्च काय न पेलवण्यासारखा होता. म्हणून त्याला पुणे येथे विविध ठिकाणी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, पण ते खर्च न पेलल्यामुळे आम्हाला हे निनाद टेमगिरे साहेबांच्याकडून आम्हाला म्हणजे शासकीय योजनेतून मदत मिळाली आणि ती मदत आम्हाला भरपूर मिळाली. त्यामुळं त्याचा फायदा आम्हाला चांगला झाला. आणि ह्याची गाठ असल्यामुळं ह्याचा बराच खर्च होता, ते आम्हाला न पेलवण्यासारखा होता. आणि ह्याची आर्थिक परिस्थिती काही चांगली नव्हती. ह्याला 6 मुली असल्यामुळे ह्याचं ऑपरेशन काय होत नव्हतं आणि त्यामुळे आम्हाला खर्च न पेलणे असल्यामुळे त्या योजनेतून आम्हाला बराच लाभ मिळाला. ह्याच्या आजाराचे ऑपरेशन करण्यासाठी ह्याचा खर्च जवळजवळ 4.5 लाख रुपये होता. ते आम्हाला न परवडण्यासारखे असल्यामुळे आम्ही शासकीय योजनेतून निनाद टेमगिरे साहेब यांना त्याचा पाठपुरावा करून त्यांच्याशी हे करून आम्ही 1,40,000 रक्कम भरली आणि बाकी त्यांनी ते योजनेतून त्यांना आम्हाला फायदा करून दिला. याबद्दल त्यांना ते आम्हाला देवदूतासारखे भेटले. धन्यवाद.